आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. मराठा समाजाविरुद्ध अपशब्द वापरणाऱ्या महिलेविरोधात विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भारतीबाई पवार या महिलेनं वीज वितरण कंपनीच्या कंत्राटदाराला अश्लील भाषेत केली होती शिवीगाळ. मराठा समाजाला देखील वापरले होते अपशब्द. कंत्राटदार आणि भारतीबाई पवार यांच्यातील संभाषणाची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल. मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या भारतीबाई पवारवर गुन्हा दाखल करण्यासाठी मराठा बांधव झाले होते आक्रमक. नांदेडमध्ये शेतातील वीज पुरवठा खंडित केल्याच्या कारणावरून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भारतीबाई पवार आणि वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाली आहे. भारतीबाई पवार यांनी वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली. त्याचबरोबर मराठा समाजाबद्दल देखील अपशब्द वापरले. ही ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला होता. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी विमानतळ पोलीस ठाणे गाठून भारतीबाई पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांच्या तक्रारीनंतर भारतीबाई पवार यांच्यावर अखेर विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
सर, नेमकी काय घटना होती आणि काय गुन्हा दाखल झालेला आहे?
पोलीस स्टेशन विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात. फिर्यादीला सकाळी 11 वाजता महिला नामे भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे, ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही अपशब्द वापरले होते. ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली. त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो की कोणत्याही समाजाने क्लिपच्या अनुषंगाने अफवावर विश्वास ठेवू नये. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. शांतता पाळावी ही विनंती.
सर, मला सकाळी 11 वाजता फोन आला. त्यांनी सांगितलं की मी भारतीबाई पवार आहे, तुम्हाला माहीत नाही का? म्हणून त्यांनी माईवर डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि मला त्यांचं कामं काही माहीत नव्हतं आणि कुठलंच काही माहीत नव्हतं. आणि मला तर शिवीगाळ केलीच, पण डायरेक्ट मला बोलत बोलत सरळ समाजावर शिवीगाळ केली.
काय म्हणून?
तुम्ही मराठा आहेत नाहीत का, तू काय महाराष्ट्र आहेस का म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं असं नाही ताई, म्हणलं मी मराठ्याचा आहे. तर तुम्ही मराठे ओबीसीमध्ये भीक मागायले आहेत, ओबीसीमध्ये दुसऱ्या जाती नाहीत का?
आणि मग तू तुझं घर मला माहीत आहे, तू ये शिवमंदिरजवळ, तुला मारतो, असं म्हणून जीव मारण्याची धमक्या देऊ लागली.
तुम्ही काय करता मग?
सर, माझ्या मुलीचं हे आहे, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन आहे. मी मुलीसोबत काम करतो इलेक्ट्रिकल.
मग तुम्हाला फोन करण्याचा काय उद्देश?
तिथं बारड शाखेअंतर्गत आमच्या मुलीचे कामं चालतात. मग ते कामं आम्हाला MSEBचे इंजिनियरनं किंवा लाईन स्टॉपनं, लाईनमननं सांगायला पाहिजे होती. पण लाईनमनचा मला फोन पण नाही ना इंजिनियरचा पण नाही. आणि मला त्यांचं शेत बी माहीत नाही, तो ते बाई जी आहे ती पण माहीत नव्हती.
आता पोलीस स्टेशनला आले का?
सर, पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही ते मला जे फोनवर त्यांनी शिव्या दिल्या त्याच्या रीतसर आम्ही तक्रार दिली.
काय मागणी?
हा सर, माझ्या वैयक्तिक माझ्याला मी इथं नांदेडला एकटा राहतो. माझ्या चार मुली आहेत आणि मी एक माझी पत्नी, माझी चार मुली, आम्ही पाच जणच राहतो इथं नांदेडला. आणि त्यांनी डायरेक्ट मारतो घरी, तुझ्या घराला मी लमानी पाठवतो, सरळ असं बोलले.
खराणे पाटील आहेत, आमचे मराठा बांधव खराणे पाटील यांना ज्या महिलेनं अश्लील भाषेमध्ये त्यांना पण शिवीगाळ केलेली आहे, मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरलेत, त्या बाईला मी आपल्या माध्यमातून सांगतो, आपण आपली जी काही आपले पती एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते म्हणून आपण त्या ह्याच्यात सांगितलं की एरिकेशनला ती एरिकेशनची मस्तावलेली आपल्या पतीच्या प्रॉपर्टीवर ही असे आपण शब्द वापरलेत. सकल मराठा समाजाच्या वतीनं असे तुम्हाला याचे निश्चित परिणाम भोगावे लागतील. या ठिकाणी आम्ही विमानतळ पोलीस स्टेशन इथं रितसर या ठिकाणी FIR फाटणार आहे. FIR फाटल्याशिवाय इथला कोणताही बांधव जाणार नाही. योग्य ते कलमा जे काही संविधानाने दिलेल्या त्या कलमा लागतील आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार आहे.
एक मराठा, लाख मराठा.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.